घेता? हा, मी बघतो.
आणि त्यानंतर कोकणातील नद्या. आणि त्यानंतर कोकणातील नद्या.
माईकचं आहे का? दुसरा माईक दुसरा पण आहे. हं? दुसरा आहे का माईक? तू म्हणता ना तो छोटावाला आहे ना बघा ना. आवाज येतोय?
करून घ्या.
चला, आलेत सर्व बघा. आता आपण महाराष्ट्रातील जलसिंचन हा टॉपिक कव्हर करतो आहे. यावर सुद्धा पोलीस भरती असेल किंवा कंबाईन परीक्षा असेल, MPSCतील सर्व परीक्षा असतील, तर यामध्ये प्रश्न विचारलं जातं, लक्षात ठेवा. तर महाराष्ट्रातील जलसिंचन, जलसिंचन कशाला म्हणतात? तर बघा रे, पिकांना पावसापासून मिळणाऱ्या पाण्याव्यतिरिक्त पूरक म्हणून दिलेल्या पाण्यास जलसिंचन असे म्हणतात. ओके, तर बघा इथं महाराष्ट्रातील जलसिंचनाचे प्रकार आहेत. तर किती प्रकार आहेत रे जलसिंचनाचे? एक विहीर जलसिंचन आहे, कालवे जलसिंचन आहे, तलाव जलसिंचन आहे, उपसा जलसिंचन आहे, ठिबक जलसिंचन आहे आणि तुषार जलसिंचन आहे. मग महाराष्ट्रामध्ये किती टक्के हा जलसिंचन काय असतो रे अस्तित्वात आहे, किंवा आपण म्हणूया की किती टक्के लोक याच्यावर काय करतात रे, हा ना, उपयुक्त असे वापर करतात. आता विहीर जलसिंचन आहे हा 55% त्याचा वापर केला जातो. पण हा कुठे केला जातो रे? नगर, अहमदनगर, नाशिक, पुणे या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये वापर केला जातो. कालवे जलसिंचन आहे जो 23% आहे. कुठं? कृष्णा नदी, गोदावरी नदी, भीमा खोरे या ठिकाणी आपल्याला सांगता येते की कालवे जलसिंचनाचा वापर केला जातो. तलाव जलसिंचन आहे जो 14.5% आपल्याला भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी काय केलं जातं रे, हा ना, काय केलं जातं, वापर केलं जातं. त्यानंतर उपसा जलसिंचन 8% वापर केलं जातं. कोल्हापूर असेल, सातारा, सांगली आणि दक्षिण कोकणामध्ये त्याचा वापर केला जातो रे. ठिबक जलसिंचन नाशिक, नगर, अमरावती आणि जळगाव या ठिकाणी त्याचा वापर केला जातो. आणि तुषार जलसिंचन तर जळगाव, अमरावती आणि बुलढाणा या ठिकाणी त्याचा वापर केला जातो. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, पुढे महाराष्ट्रातील जलाशय आणि तलाव हे खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यावर डायरेक्ट फॅक्च्युअल प्रश्न हिट मारतं, हे लक्षात घ्या. जिल्हा बघा, मुंबई उपनगरमध्ये कोणता जलाशय, जलाशय आणि तलाव, पवई, विहीर आणि तुळशी, ठीक आहे, हे आहेत आपल्याला इथं सांगता येतं. पुण्यामध्ये वरवंड, गिब्ज, नाझरे, हा ना, वेलिंग्टन, आंध्र, मांगी, सिरगुफळ, वरसगाव, पवना, देवघर, हा ना, चाकसमान, डिंबे, पानशेत, वीर, कासारसई आणि पुष्पावती आणि दहिवले पुण्यामध्ये आहे. ठीक आहे. तर नागपूरमध्ये जलाशयाचे नाव आपण बघितलं तर अंबाझरी आहे, खिंडसी आहे, पांढरवाडी आहे, मांगेवाडी आहे, तोतलाडोहा आहे आणि सनीघाट आहे. ठीक आहे. तर कोल्हापूरमध्ये रे आपल्याला रंकाळा आणि राधानगरी आपल्याला सांगता येतं. सातारामध्ये रणंद, नेर, कास, वेना, पिंगळी, मायणी, कोयना, धोम, कनेर, तांबवे आणि आंधाडी आपल्याला दिसतं रे. हा, त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये वायफडे, भोसे, संगी, ठीक आहे, संख, आटपाटी, खंडेराजुरी आणि लांडगेवाडी. ओके. नाशिकमध्ये चकनपूर, दारणा, परसूल, वाघद आपल्याला दिसतं. तर रायगडमध्ये कालते, गांधारी, भावे दिसतं. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये धामापूर, शिवडाव, मांडलखोल आणि तळकट दिसतं. तर रत्नागिरीमध्ये पंचनदी, केळवली, शेलडी, नातुवडी, फणसवाडी. नगर जिल्ह्यामध्ये भंडारदरा, विसापूर आणि सीना दिसतं रे. ठीक आहे. ठाण्यामध्ये तानसा, वैतरणा आणि भातसा दिसतं. हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. चंद्रपूरमध्ये ओसलमेंढा, घोडझरी, ठीक आहे, कसराला, मरेगाव, गोडमोसमी, ताडोबा, सिंदेवाही आणि नडेश्वर. ओके. तर भंडारा जिल्ह्यामध्ये चांदपूर आणि शिवनी जलाशय आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये संग्रामपूर, बोदलकसा, नवेगाव बांध, सिरपार, हा ना, उमरझरी, चोखमारा आणि कालिसराळ, चुलबंद, रेंगेपार, कडबंदा, सिरपूर, सिली हुरकी, गोंदी, पुजारी टोला आणि मानागड. ठीक आहे. तर गडचिरोलीमध्ये रे कारवाफा, तुलतुली आणि दिना आहे. ओके. परभणीमध्ये मासोडी आणि आळंद आहे. अमरावतीमध्ये मांडव, शेवदरी, पिंपळवाडा, वाई आणि दाभेरी आहे. तर बुलढाण्यामध्ये लोणार आहे. ओके. हे जलाशयाचे नावं आपण बघतोय. सोलापूरमध्ये हिंगणी, एकरुखा, बुदिहाळ, वडशिवणे, होटगी आणि तिसंगी. लातूरमध्ये धरणी, तावरजा. वाशिममध्ये डेडरगाव, जामफळ आणि अनेर आपल्याला दिसतं. त्याच्यानंतर नांदेडमध्ये नांदेडमध्ये वारुळ, बिबोली, कुंडलवाडी, लोणी. तर वर्धा जिल्ह्यामध्ये महाकाली जलाशय आहे. अकोलामध्ये दगडपारवा, पांढुर्णा, कापशी, पांगरटिटी, कुंभारी, पोपटखेड हे दिसतं आपल्याला. तर जळगावमध्ये पाल, मेरुणा आणि हरताडे दिसतं रे. एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर ओके, त्याच्यानंतर पुणे येथे स्थित असणाऱ्या संस्था, ह्या संस्थेवर पण आयोग प्रश्न विचारतं. बघा, पुण्यामधील संस्था बघा रे, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी, याला NIV म्हणतो. कुठे आहे रे? पुण्यामध्ये आहे. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधनी, याला आपण NDA म्हणतो. ओके, त्याला आपण नॅशनल डिफेन्स अकॅडमी सुद्धा म्हणतो. ओके, तर हे कुठे आहे रे? पुण्यामध्ये. ओके, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा, हा ना, NCL म्हणतो त्याला, पुण्यामध्ये आहे. ठीक आहे. Central Water and Power Research Station Khadakwasla पुण्यामध्ये आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. इंडियन ड्रग रिसर्च लॅबोरेटरी, ठीक आहे, पुण्यामध्ये आहे. National AIDS Research Institute NARI Bhosari पुण्यामध्ये आहे. ठीक आहे. कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग हे कुठे आहे? पुण्यामध्ये आहे. Okay, Indian Institute of Tropical Meteorology, ठीक आहे, हे कुठे आहे रे? पुण्यामध्ये आहे. Explosive Research and Development Laboratory कुठे आहे? पुण्यामध्ये आहे. तर आर्मामेंट रिसर्च अँड डेव्हलपमेंट हे सुद्धा पुण्यामध्ये आहे. पुण्यामधील प्रसिद्ध संस्था आहेत, हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतात. त्यानंतर आपण बघूया महाराष्ट्रातील खनिज संपत्ती. ठीक आहे, महाराष्ट्रातील खनिज संपत्तीवर पण एक ते किंवा दोन प्रश्न असतात. तर महाराष्ट्रातील बहुतेक खनिज संपत्ती ही बेसॉल्ट बाह्य क्षेत्रात म्हणजे पूर्व महाराष्ट्र, विदर्भ व कोकणात आपल्याला आणि आर्कियन असेल, धारवाड असेल, गोंडवाना असेल, जांभा खडकात आपल्याला आढळत असते. महाराष्ट्रात प्रमुख खनिज उत्खननासाठी 285 खनिज पट्टे व गौण खनिजांचे 203 खनिज पट्टे आपल्याला इथं आढळतात. महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी 12.33% हा ना क्षेत्रात खनिज संपत्ती आढळते. किती रे? 12.33% आपल्याला आढळते खनिज संपत्ती महाराष्ट्रात. महाराष्ट्रात खनिज कर्म महामंडळाची स्थापना हे 1973 मध्ये नागपूर या ठिकाणी करण्यात आलेली आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता आपण खनिज संपत्ती बघणार आहोत महाराष्ट्रातली. हे खूप इम्पॉर्टंट आहे. किती टक्के साठे आहेत किंवा तुम्हाला किती टक्के साठे कुठे आढळते हे महत्त्वाचं तुम्हाला प्रश्न विचारलं जातं. आता बघा खनिज संपत्ती. खनिज संपत्तीमध्ये मॅग्नीजचे साठे हे 40% साठे आपल्या महाराष्ट्रात सर्वाधिक आहेत, हा ना. कोणत्या जिल्ह्यामध्ये? भंडारा, नागपूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. इथं गोंदियाही सांगता येईल. ठीक आहे.
ओके, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला खनिज संपत्ती आढळते. बॉक्साईटचे साठे हे 21% उत्पादन आपल्या महाराष्ट्रात होतात. ते सर्वात जास्त कुठे रे? कोल्हापूरमध्ये. मग सातारा, सांगली आणि संपूर्ण कोकणामध्ये आढळत असते. ठीक आहे, मग याचा उपयोग सांगा. आता जसं मॅग्नीजचा उपयोग पोलाद उत्पन्नासाठी होत असतो, तर बॉक्साईटचा उपयोग हा ॲल्युमिनियम निर्मितीसाठी होत असतो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्याच्यानंतर लोहखनिज, लोहखनिज 20% साठा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. तर कुठे रे? कोकणामध्ये जांभा खडकामध्ये आणि विदर्भात टोकोनाइट खडकामध्ये होत असतो. पण लोह खनिजाचे सर्वाधिक साठे आपल्याला कुठे आढळतात रे? तर चंद्रपूर आणि गडचिरोली. कुठे रे? चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये सर्वाधिक लोह खनिजाचे साठे आपल्याला आढळत असतात. गडचिरोली, चंद्रपूर हा बहुतांश भाग हा लोह खनिजाच्या साठ्यापासून आपल्याला हा ना दिसतो. लोह पोलाद उद्योग यामध्ये केला जातो रे. ठीक आहे, क्रोमाइट हा 10% साठा आपल्या महाराष्ट्रात आहे, भंडारा, गोंदिया, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये. ठीक आहे, तर उपयोग कशामध्ये होते? मौल्यवान खडे प्रक्रिया, ठीक आहे, रसायन धातू उद्योगामध्ये इथं उपयोग केला जातो. त्याच्यानंतर चुनखडी हे 9% आपल्याला दिसतं. सर्वाधिक चुनखडी आपल्याला यवतमाळ असेल किंवा धाराशिव असेल या ठिकाणी आपल्याला दिसतं रे. ठीक आहे, यवतमाळ असेल, नगर असेल, चंद्रपूर असेल, धाराशिव असेल या ठिकाणी आपल्याला सर्वाधिक चुनखडी दिसतात. आणि याचा उपयोग हा सिमेंट उद्योगासाठी होतो, लोह पोलाद उद्योगासाठी आपल्याला केला जातो, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर कायनाईट हा 15% साठा आपल्या महाराष्ट्रात आहे, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसतं. हिरांच्या पैलू पाडणे त्यासाठी त्याचा उपयोग केला जात असतो. ठीक आहे, डोलोमाइट 1% साठा आहे, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, रत्नागिरीमध्ये आपल्याला आढळते आणि 90% उत्पादन हे लोह पोलाद उद्योगासाठी केलं जातो आणि 10% हा खत कारखान्यासाठी केला जातो. कशाचा रे? डोलोमाइटचा उपयोग, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. ओके, त्याच्यानंतर पुढे ऊर्जा. आता ऊर्जा संसाधनेमध्ये थोडक्यात लक्षात ठेवायचं, आपल्या महाराष्ट्रात सर्वाधिक ऊर्जा हे औष्णिक विद्युत केंद्र कोळशापासून आपली ऊर्जा निर्मिती होत असते. तर थोडक्यात लक्षात ठेवायचं कुठे कुठे आपल्या पूर्व विदर्भात आणि कोणते कोणते ठिकाणी आपल्याला औष्णिक विद्युत केंद्र आहे ते लक्षात घ्या. औष्णिक विद्युत केंद्र. आता बघा, जसं आपण पूर्व विदर्भात गेलं तर गोंदिया जिल्ह्यामध्ये तिरोडा तालुक्यामध्ये अदानी नावाचं औष्णिक विद्युत केंद्र आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नागपूरमध्ये कोराडी, खापरखेडा आणि मौदा या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर चंद्रपूर, बल्लारपूर आणि दुर्गापूर या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र आहे. त्यानंतर आपण गेला अकोला, पारस नावाचं औष्णिक विद्युत केंद्र आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जळगाव, फेकरी नावाचा भुसावळला औष्णिक विद्युत केंद्र आहे. त्याच्यानंतर नाशिक, एक लहरे नावाचं औष्णिक विद्युत केंद्र आहे, लक्षात ठेवायचं. ओके. त्याच्यानंतर बीड, बीडमध्ये आहे, बीडमध्ये परळी वैजनाथ, परळी वैजनाथ औष्णिक विद्युत केंद्र आहे. त्याच्यानंतर तुर्भे ठाण्यामध्ये, उरण, उरण कुठे आहे? रायगडमध्ये, धोपावे रत्नागिरीमध्ये. हे सर्व औष्णिक विद्युत केंद्र तुम्हाला लक्षात पाहिजे, कारण यावर सुद्धा आयोग प्रश्न विचारतो, हे तुम्ही लक्षात घ्या. ओके, आपण पुढे बघणार आहोत हे सगळे कुठे आहेत. ठीक आहे. बघा, महाराष्ट्रात खालील साधनांद्वारे विद्युत ऊर्जा प्राप्त होते. दगडी कोळसा असेल, जलविद्युत असेल, औष्णिक विद्युत प्रकल्प असेल, खनिज तेल, नैसर्गिक वायू असेल आणि अणुविद्युत असेल. आता महाराष्ट्रामध्ये खालील साधनांद्वारे विद्युत प्राप्त होते, जसं दगडी कोळशाद्वारे. आता दगडी कोळशाद्वारे इथं लक्षात घ्यायचं आहे की आढळ हे गोंडवाना संघाच्या खडकामध्ये होत असतो. तर साठे नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, वर्ध्यामध्ये आपल्याला दगडी कोळशाचे साठे आपल्याला मिळतात. आणि याचे क्षेत्र जर विचारलं तर वैनगंगा खोऱ्यामध्ये नागपूर जिल्ह्यातील कामठी, उमरेड, पाटणसावंगी या प्रदेशामध्ये आढळते रे. ठीक आहे. वर्धा खोऱ्यामध्ये बांदर, वरोडा, बल्लारपूर, दुर्गापूर, वणी, हा ना, महाराष्ट्रात दगडी कोळशाचे बल्लारपूर सर्वात मोठे साठे आपल्याला आढळतात. यवतमाळ व चंद्रपूर जिल्ह्याचा सीमावर्ती भाग, जसा घुगुस आहे चंद्रपूरमध्ये, हा ना, तेलवासा आहे, सारथी, राजुरा, मांजरी या ठिकाणी आपल्याला हा ना कोळशाचे खाणी आढळतात. ओके. अँथ्रासाइट, कोळशाचे चार प्रकार पडतात, ते कोणते कोणते? अँथ्रासाइट, बिटुमिनस, लिग्नाइट आणि पीट, हे चार प्रकार तुम्हाला लर्न करायचे आहेत. ओके. अँथ्रासाइट हा ना, बिटुमिनस, लिग्नाइट आणि पीट. अँथ्रासाइट हे 95% पेक्षा अधिक कार्बनचे इथं काय असते रे, आपल्याला सांगता येते की कार्बन असतो. बिटुमिनस कोळसा 70% असतो, हा ना, लिग्नाइट 40 ते 45% असते, पीट हे 40% कमी असतो, कॅनला सर्वात कमी असतो. पण हे चार गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत, अँथ्रासाइट, बिटुमिनस, लिग्नाइट आणि पीट, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. आता जलविद्युत केंद्र कुठे कुठे आहेत थोडं बघून घेऊया. पेंच जलविद्युत केंद्र नागपूरला आहे, भिवपुरी, भिरा, खपोली रायगडला आहे. ठीक आहे. धोम, कोयना, यवतेश्वर साताराला आहे, भंडारदरा हा नगरला आहे, तिल्लारी राधानगरी कोल्हापूरला आहे, विरसगाव वीर हा पुण्याला आहे आणि पानशेत भाटघर हे पुण्याला आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुणे पवन विद्युत केंद्र, ठीक आहे, पवन विद्युत केंद्र साताऱ्यामध्ये आहे, हा ना. पवन विद्युत केंद्र कुठे आहे रे? साताऱ्यामध्ये आहे, हा ना. वनकुसवडे, ठोसेघर, चाकडेवाडी, माळेवाडी या ठिकाणी आपल्याला साताऱ्यामध्ये आढळते. त्याच्यानंतर सांगलीमध्ये कवठे महाकाळ, गुठे पाचगणी, ढालगाव या ठिकाणी आढळते. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जामसंडे, देवगड आणि विजयदुर्ग या ठिकाणी आढळते. नगर जिल्ह्यामध्ये कवड्या डोंगर आणि सुपा आणि शहाजापूर या ठिकाणी आढळतं. तर भीमाशंकर पुणे या ठिकाणी भीमाशंकर या ठिकाणी आपल्याला हा ना पवन विद्युत केंद्र आपल्याला आढळत असतं रे. ठीक आहे. धुळ्यामध्ये हा ना ब्राह्मणवेल या ठिकाणी आढळतं, तर चकाला नंदुरबार या ठिकाणी आढळतं, तर नाशिकमध्ये हा ना औंधवाडी या ठिकाणी आपल्याला पवन विद्युत केंद्र आपल्याला आढळतं रे. ठीक आहे. महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत केंद्र कुठे आहे रे? जामसांडे, देवगड, सिंधुदुर्ग जिल्ह्यात. भारतातील पहिला तामिळनाडूमध्ये आहे, महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकाचा आहे. जगात चीन पहिला आहे, अमेरिका, जर्मनी, स्पेन. भारताचा जगात पाचवा क्रमांक लागतो. आशिया खंडातील सर्वात मोठा ब्राह्मणवेल हा 548 मेगावॅटचा आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर Web Centre of Wind Energy Technology हे चेन्नईमध्ये आपल्याला दिसतं रे. ठीक आहे. 3 फेब्रुवारी 1974 रोजी मुंबईच्या पश्चिम सुमारे 176 किलोमीटर अंतरावर अरबी समुद्रात सागर सम्राटाने पहिली खनिज तेल विहीर खोदली होती. कधी रे? 1974 मध्ये. कोणी खोदली होती? सागर सम्राटाने. ओके. सागर सम्राट जपानमध्ये बांधणी हे खनिज तेलाचे संशोधन करणारे जहाज आपल्याला सांगता येतं. तर बॉम्बे हायमध्ये तेलाबरोबर ज्वलन वायू असेल, नैसर्गिक वायू असेल, याद्वारे आपल्याला काय मिळत असतो रे? वायू मिळत असतो. या वायू तुर्भे येथील टाटा औष्णिक विद्युत म्हणजे वीज केंद्र आहे तो इथं वापरला जातो. बॉम्बे हायमधील तेल मुंबईमधील तेल शुद्धीकरण कारखान्यात शुद्ध केले जाते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि 1991 मध्ये रत्नागिरीजवळ सागर सम्राटाने तेल क्षेत्र शोधले, इथं लक्षात ठेवायचं आहे. रायगड जिल्ह्यात उरणजवळ समुद्रात खनिज तेलाचे साठे आपल्याला आढळतात. कुठे रे? उरणजवळ रायगड जिल्ह्यामध्ये हा ना समुद्र खनिज तेलाचे साठे आपल्याला आढळत असतात समुद्रामध्ये. भारतात खनिज तेल शुद्धीकरणाचा पहिला कारखाना दिग्बोई येथे उभारलेला आहे. कुठे रे? दिग्बोई या ठिकाणी. बॉम्बे हाय हे भारताचे दुसरे प्रमुख तेल उत्पादक क्षेत्र आहे. ओके. भारतात मुंबईजवळ हा ना ट्रॉम्बेचा सर्वात मोठा तेल शुद्धीकरण कारखाना आहे, हा सुद्धा महत्वाचा आहे. हे वन लाईनर आहेत, हे लक्षात घ्या. बॉम्बे हाय या क्षेत्रामध्ये भारतातील एकूण खनिज तेलाच्या 50% खनिज तेलाच्या उत्पादनात होत असते. बॉम्बे हाय या क्षेत्रामध्ये ONGC हा ना तर्फे खनिज तेलाच्या खाणी व विहिरी खोदल्या जातात.
मुंबई हाय तेल क्षेत्रातून नळ मार्गाद्वारे कच्चे तेल उरण येथील तेल शुद्धीकरण केंद्रात नेले जाते. भारतातील पहिली तेल विहीर हे दिग्बोई आसाम या ठिकाणी आहे. 1869 मध्ये ते खोदली गेलेली होती. राजस्थान बारमेर येथे खनिज तेल इथं आढळत असते. कुठे रे? राजस्थान बारमेर या ठिकाणी खनिज तेल आढळतो. तर 1956 मध्ये तेल नैसर्गिक वायू उद्योग ONGC या ठिकाणी आहे. ठीक आहे. तर 1964 मध्ये भारतीय तेल महामंडळ इंडियन ऑइल कॉर्पोरेशन या ठिकाणी आपल्याला सांगता येते त्याची निर्मिती झालेली आहे. तर संबंधित राज्यातील तेल समृद्ध प्रदेश आपण बघूया, जसे की आसाममध्ये दिग्बोई, नहरकटिया, रुद्रसागर, नुनमती, लकवा आणि मोरान हुगरीजान. तर गुजरातमध्ये खंबायत, अंकलेश्वर, कोयाली, कलोल, नवगाव आणि ओलपाड. महाराष्ट्रामध्ये मुंबई हाय, बॉम्बे हाय आपण त्याला म्हणतो, आणि भसीन या ठिकाणी आहे. ओके, तर एवढं तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर उद्योग टॉपिक आहे, उद्योग टॉपिक आपण नंतर बघूया. ठीक आहे, एवढंच.